श्री ज्ञानदेव तुकाराम. इतस्ततो तार्किको मार्जार, व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरा जन्माला जातो. कक्षाकार्दाक खद्योतः, दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चाणक्यः, दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी चात्यदरिद्रः, रत्न चोरणारा अत्यंत दरिद्र होतो. धान्यहरणा मूषकः, धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवल चांडाल, देवाचे खाणारा चांडाल जन्माला जातो. मातृवधो अंधतम, आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्धुषिकः कूर्मः, व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिकः कृतघ्नश्च, देव न मानणारा, उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्यहरणा प्रेतः, दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षसः, आपल्याला कोणी शरण आलं व आपण त्याला त्याग केला, आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे अद्रकं भक्षित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्श दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगळे गुडं संखाद्य यात्रा कुर्यात्. मंगळवारी गोड खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरौ दधि जीरकं वा खादित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे यवं सर्षपं च संखाद्य यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृत् जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात् उपवासः प्रदुष्येत दिवास्वप्नाच्च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने उपवास मोडतो व दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौ तान्यकृतघ्नानि आपो मूलं पूतं पयः हविर्ब्राह्म्यान् काम्याञ्च गुरोर्वचनमौषधम्. आठ वस्तू उपवास मोडीत नाही. पाणी, फळ, मूळ, दूध तसेच गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन व औषध. नाशौचं मोदकं नाग्नि नाश्रुपातं च कायुधम्. आत्महत्या करणाऱ्याचे सूतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये व त्याच्यासाठी रडू सुद्धा नये. 80 वर्षसहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात जातो. उपवास दिने यस्तु दन्तधावनः नरः. उपासाच्या दिवशी दात घासू नये. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.